तर त्याच मतदार राजासाठी मी सुद्धा उन्हात येऊन भाषण करणार आणि तेच चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हिंदवी स्वराज्य संस्थापक अवघ्या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांना या ठिकाणी मानाचा मुद्रा करतो. हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील या दोन्ही हुतात्म्यांना या ठिकाणी स्मरण करतो. आणि आज उद्धव साहेबांच्या सभेसाठी महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी आणि समोर बसलेली महाविकास आघाडी सर्वच मायबाप जनता यांना परत एकदा मानाचा जय महाराष्ट्र करतो. गेली 28 तारखेला आपण त्या ठिकाणी फॉर्म भरला आणि ते फॉर्म भरल्यानंतर गेले 10-15 दिवस 15 दिवस आपण प्रत्येक गाव वाडी वस्तीवर गेलात, कधी ऊन बघितलं नाही आणि त्या ठिकाणी जाऊन नितीन सावंत उमेदवार नाही तर मी उमेदवार आहे असा प्रचार करून या ठिकाणी प्रत्येक अटकाला, प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन प्रत्येकाला एक वेगळ्या प्रकारे प्रचारासाठी विनंती केली. ही लढाई नितीन सावंतची नाही, ही लढाई karjat खालापूरच्या प्रत्येक निष्ठावंत महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची लढाई आहे. मी नेहमीच तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो, नितीन सावंत या मतदारसंघाचा आमदार नाही होणार नाही तर या मतदारसंघातली बायबाप जनता या मतदारसंघातले आमदार होणार आहे. आणि आज 11 वाजल्यापासून साहेब, 11 वाजल्यापासून मायबाप जनता या उन्हामध्ये, रखरखत्या उन्हामध्ये आपली वाट त्या ठिकाणी बघते. साहेब, हा मतदारसंघ तसा मुंबईपासून जवळ, तसा पुण्यापासूनही जवळ, तसा आम्ही MMRDA झोनमध्ये, पण आजही मूलभूत सुविधांपासून आम्ही वंचित. फक्त आम्ही विकास केला, अरे तुम्ही विकास फक्त सुशोभीकरणाचा केला, माझ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी भेटलं काय? या ठिकाणी इथला रोजगार मधला इथला युवक आज प्रत्येक युवक नोकरीसाठी कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, मुंबई, पुण्याच्या ठिकाणी जातो. एवढे बाजूला मोठी MIDC आहे, पण आज माझ्या इथल्या युवकाला रोजगार नाही. आज या प्रचारामध्ये सर्वात जास्त युवक आहे, कारण त्या युवकांना एक आशा आहे की नितीन सावंत माझा भाऊ त्या ठिकाणी उद्या या मतदारसंघामध्ये आमदार झाल्यानंतर तो आमदार होणार नाही तर मी आमदार होणार आहे आणि मला माझ्या नोकरीचा विषय असेल तो कायमस्वरूपी संपेल. या ठिकाणी साहेब बऱ्याच प्रमाणात माता भगिनी या ठिकाणी आहेत, बचत गटाच्या माध्यमातून सक्षमीकरणाकडे ते आहेत. आज खालापूरसारख्या ठिकाणी एवढी मोठी MIDC आहे, पण माझ्या माता भगिनींच्या हाताला त्या ठिकाणी काम नाही. त्यांच्या हाताला काम देण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. या ठिकाणी सर्वात मोठा जो प्रश्न असेल तो हॉस्पिटलचा प्रश्न आहे. आज karjat खालापूरमध्ये एकही मल्टीप्राईज हॉस्पिटल नाही. या ठिकाणी माझ्या आदिवासी बांधव असेल, दलित बांधव असेल, सर्व प्रकारचे समाज असतील, एक चांगलं हॉस्पिटल त्या ठिकाणी असल्यामुळे एकतर त्यांना उल्हासनगर, कल्याणसारख्या ठिकाणी जायला लागतं, नाहीतर वाशी, नाहीतर पनवेल, नाहीतर पुण्यासारख्या ठिकाणी लागतं. या ठिकाणी लाईट पाण्याचा प्रश्न तसाच आहे, रस्त्याचा प्रश्न तसाच आहे, याच्या पलीकडे जाऊन शिक्षणाचा फार मोठा प्रश्न आहे. आज माझ्याकडे एज्युकेशनसाठी आदिवासी समाज असेल हा मुख्य प्रवाहापासून त्या ठिकाणी वंचित आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने karjat असेल, खालापूर असेल, या दोन्ही ठिकाणी एक चांगलं MPSC UPSC तयारी करणारं सेंटर झालं पाहिजे, जिथून माझा इथला युवक उद्या त्या ठिकाणी अधिकारी बनेल. या ठिकाणी प्रश्न भरपूर आहेत. महाविकास आघाडीचा अजेंडा त्या ठिकाणी आला, जाहीरनामा आलेला आहे. जुनी पेन्शन योजना असेल, लाडके बहिणींसाठी 3000 रुपये असतील, या प्रत्येकसाठी महाविकास आघाडी प्रत्येक घटकाच्या बरोबर काम करत आहे. गेले 2.5 वर्ष साहेब तुम्ही वर्षा सोडून मातोश्रीकडे जात होता. माझ्या karjat खालापूरचा प्रत्येक शिवसैनिक असेल, महाविकासचा प्रत्येक कार्यकर्ता असेल, सर्वसामान्य मायबाप जनता असेल, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. आणि साहेब त्या दिवशी ठरवलं होतं की ज्या नितीन सावंत सर्वसामान्य कुटुंबातला एक शिक्षिकेचा मुलगा, त्या मुलाला वयाच्या 25व्या वर्षी या नगरपालिकेमध्ये नगरसेवक केलं. एकदा केलं, संधी दिली नाही, दोनदा संधी दिली नाही, तीनदा संधी त्या ठिकाणी दिली. कर्जतच्या मायबाप जनतेने तीनदा सर्वात चांगल्या मतांनी त्या ठिकाणी मला काम करायची संधी दिली. साहेब ज्या दिवशी आपला पक्ष फुटला या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण होतं, एक प्रकारची दादागिरी, आम्ही आमच्या समोर कोणच नाही अशा प्रकारची दहशत या मतदारसंघामध्ये कालही होती आणि आजही आहे. ही दहशत येणाऱ्या 23 तारखेला मोडीत काढणारी मायबाप जनता आहे. या मायबाप जनतेने ठरवलंय माझ्याकडे काही मोठी रसद नाही, माझ्याकडे काय आहे तर तुमच्यासारख्या सर्वसामान्याची ताकद आहे. नितीन सावंतच्या पाठी कोण आहे तर ही सर्वसामान्य जनता या ठिकाणी आहे. आज 11 वाजल्यापासून ही मायबाप जनता फक्त उद्धव साहेबांना भेट विचार असण्यासाठी आलेली आहे. साहेब, या मतदारसंघातला प्रत्येक मायबाप जनता आपल्याकडे उद्याचा मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी बघते, कारण प्रत्येकाने ठरवलंय त्याच सन्मानाने उद्धव साहेबांना परत त्या ठिकाणी बघायचंय. साहेब, 2.5 वर्ष माझ्या प्रत्येक शिवसैनिकांनी माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याची फार कठीण होती. त्यांच्याकडे सत्ता होती, संपत्ती होती, दहशत होती, सर्व यंत्रणा त्यांच्याकडे होते. आपल्याकडे फक्त ही निष्ठावंतांची लढाई होती आणि निष्ठावाल्यांची लढाई, निष्ठावंत कधी विकला जात नाही, निष्ठावंत कधीच विकला जाणार नाही. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला मशाल या चिन्हावर आपलं बटन दाबून 23 तारखेला या मतदारसंघामध्ये नितीन सावंत नाही या karjat खालापूरची मायबाप जनता त्या ठिकाणी आमदार होणार आहे. आणि त्यामुळेच सर्वसामान्य जनता ही उद्धव साहेबांच्या पाठीची, आदित्य साहेबांच्या पाठी, महाविकास आघाडीच्या पाठीची आणि माझ्या पाठीची त्या ठिकाणी ठाम आहे. साहेब, फॉर्म भरला त्या दिवशीच सर्वसामान्य जनतेने काय करू शकते तर ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी पूर्ण जनसमुदाय सर्वसामान्यांचा त्या ठिकाणी आला होता. आणि जनते जेव्हा इलेक्शन हातात घेते त्याचं उदाहरण त्या दिवशी आणि आज तुम्ही त्या दोन्ही दिवशी बघितलं. या पूर्ण जनते, त्या माझ्या जनते मी नतमस्तक या ठिकाणी होणार आहे, तुमचा सर्वांचा आशीर्वाद घेणार आहे. आणि नितीन सावंत काय आहे हे तुम्हाला कधी सांगायची गरज नाही. नितीन सावंतवर कुठलाही एक प्रकारचा गुन्हा नाही. नितीन सावंतची संपत्ती काय आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण नितीन सावंतकडे जी काय आहे ते तुम्ही माझी कमवलेली 2.5 वर्ष आणि गेले 15 वर्ष जी माझं कुटुंब आहे ते हेच तुम्ही सर्व माझं कुटुंब आहात. आणि याच कुटुंबाच्या ताकदीने त्या ठिकाणी हे इलेक्शन लढवतोय. साहेब, या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न, पण त्या प्रश्न तर आहेतच, फक्त काय सांगतात आम्ही हे केलं आम्ही ते केलं, फक्त दादागिरी दहशत. ही सगळी दादागिरी दहशत ही karjat खालापूरची महाजनता कधीच सहन करणार नाही. प्रत्येकाच्या मनात गेले 2.5 वर्ष याच दिवसाची ते वाट बघत होते आणि तो दिवस 20 तारखेला उजडलाय आणि 23 तारखेला महाविकास आघाडीचा आपल्या सर्वांचा जनतेच्या मनातला आमदार, या karjat खालापूरचा प्रत्येक घरातला आमदार कारण कितीतरी ठिकाणी गेलो, वाडी वस्ती मा माऊलींकडे गेलो, देवाच्या समोर घेऊन जायच्या, देवाच्या समोर उभा करायला जायच्या आणि एकच विनंती देवाकडे विनंती करायचा की माझा सर्वसामान्य भाऊ समोर दोन मोठे रसद पुरवणारे आणि एक सर्वसामान्य भाऊ, एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा त्या ठिकाणी लढतोय तर ताकद दे. पण प्रत्येक घरात कुटुंबात कितीतरी डोळ्यात अश्रू बघितले. आणि त्या दिवशी समोर मला स्वतःला एक असं वाटलं की मी जे काय कमवलंय ते तुमच्यासारखी जी जनता, मायबाप जनता तेच कमवले. आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीने एकच तुम्हाला प्रामाणिकपणे शब्द देईल, तुम्ही गेले 15 दिवस नितीन सावंतसाठी नाही तर आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तुम्हाला सगळ्यांना मायबाप जनतेला आमदार होण्यासाठी या नितीन सावंतसाठी प्रत्येक गाव वाडी वस्तीवरती गेलात. त्या ठिकाणी प्रत्येकाच्या वाडी वस्ती जाऊन त्या ठिकाणी विनंती केली. तुम्हाला एकच शब्द या ठिकाणी देईल की या मतदारसंघामध्ये 23 तारखेनंतर हा तुमचा भाऊ, हा तुमचा मुलगा 5 वर्ष तुमच्या सुखदुःखात तुमच्यापुढे प्रामाणिकपणे ठाम राहील. आजही नितीन सावंतकडे काय आहे तर तुम्हाला माहिती आहे आणि उद्याही 5 वर्षांनी जेव्हा अपडेट देईल त्यामध्ये काय असेल ते पण तुम्ही बघाल. कारण 15 वर्ष नगरसेवक होतो, 15 वर्षात काय कमवलं ते तुम्हाला सगळ्यांना या मायबाप जनतेला माहिती आहे. पण 15 वर्षात जे कमवलं ते तुमच्यासारखी मायबाप जनता आणि त्याचे आशीर्वाद त्या ठिकाणी घेतलेत. या ठिकाणी साहेब सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी येतात. पर्यटक येत असताना साहेब आपले पर्यटन मंत्री होते आदित्य साहेब, भरघोस निधी त्या ठिकाणी दिला. आज पेज नदीसारखी एक नदी या ठिकाणी आमच्याकडे आहे जी 24 तास नदी वाहते. पण ती नदी जर चिलार नदीला जवळ जोडली, नदी जोड प्रकल्प झाला तर माझ्या कितीतरी तिकडच्या शेतकरी बांधवांची शेती ओलिता खाली येईल. त्यासाठी आपल्याला काम करायला लागेल. या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांना पुढे जायचंय, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण तुम्हाला शेवटचे दोनच शब्द बोलतो. ही लढाई आता शेवटच्या टप्प्यात आहे. 20 तारखेला त्या ठिकाणी इलेक्शन आहे. महाव्याप जनतेने जो आशीर्वाद गेले मला 15 वर्ष दिला आहे, 2.5 वर्ष उपजिल्हा म्हणून काम करत असताना दिला आहे, तो आशीर्वादाच्या जीवावर येणाऱ्या 23 तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी आमदार होणार आहे. त्यासाठी 20 तारखेला सर्व ताकदीने माझ्याकडे प्रत्येक तारखेने कामाला लागावं आणि 23 तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस जल्लोष करण्यासाठी ही विजयाची सभा परत एकदा या ठिकाणी घेऊ, हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि उद्धव साहेबांना जास्त पुढे जायचं असल्यामुळे या ठिकाणी आपली सगळ्यांची नतमस्तक एकदा होणार आहे आणि तुमची सगळ्यांना दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण आलं रे, कोण आलं, कोण आलं रे, कोण आलं?